जळगाव जामोदच्या राऊंडमध्ये अवैध वृक्षतोडीचा पर्दाफाश. वन विभागाच्या नाक्याजवळ दारूच्या बाटल्यांचा खच. सातपुड्यात जंगल तोडलं जातंय आणि अधिकारी मात्र गप्प. जळगाव जामोद वन विभागातील भ्रष्टाचार झाला उघड. जळगाव जामोद वन विभागाच्या जळगाव राऊंडमध्ये मोठ्या प्रमाणात अवैध वृक्षतोड सुरू असल्याचं उघड झालं आहे. वनपाल जाधव यांच्या हद्दीत अनेक ठिकाणी झाडं तोडली गेल्याचं दृश्य समोर आलं आहे. याहून धक्कादायक बाब म्हणजे maharashtra आणि मध्य प्रदेशच्या सीमेवरील वन विभागाच्या नाक्याच्या मागे दारूच्या बाटल्याचा मोठा खच आढळला आहे. यावरून हे स्पष्ट होत आहे की वन विभागाच्या निष्क्रियतेमुळे आणि हलगर्जीपणामुळे जंगलाचं मोठं नुकसान होत आहे. सातपुडा डोंगर रांगांमध्ये संपन्न अशी वनसंपदा आहे, पण भ्रष्ट आणि निष्क्रिय अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे दरवर्षी हजारो झाडं आरीखाली जात आहेत. स्थानिक ग्रामस्थांनी याबाबत वारंवार तक्रारी केल्या असल्या तरीही वन विभागाचे अधिकारी मात्र डोळेझाक करत आहेत. या सर्व प्रकरणाचा आढावा घेतला आहे आमचे Buldhana जिल्हा प्रतिनिधी सागर कुमार झनके यांनी. थेट पाहूयात झनके यांचा ग्राउंड रिपोर्ट.
सध्या मी सातपुड्याच्या डोंगरामध्ये आहे आणि जळगाव जामोद राऊंडमध्ये आहे. हा जो जळगाव जामोद राऊंड आहे हा वनपाल जाधव यांच्या अंडरमध्ये येतो आणि माझ्या बाजूलाच वन विभागाचा नाका आहे. मध्य प्रदेश आणि Maharashtra च्या बॉर्डरवरती हा नाका आहे. या ठिकाणी आपल्याला अतिशय एक वेगळं दृश्य पाहावयास मिळते. खरं तर वन विभागाच्या नाक्याच्या अगदी पाठीमागेच आपण पाहू शकता की बियर्स आणि दारूच्या ह्या बाटल्या आहेत, वेगवेगळे ब्रँड्स आहेत. हे जे अधिकारी आहेत या ठिकाणी नोकरी करतात की दारू पितात हा फार मोठा प्रश्न आहे. खऱ्या अर्थानं ज्या गोष्टीचा, ज्या नोकरीचा आपण पैसा घेतो ती नोकरी इमानीदारी केली पाहिजेत, परंतु हे अधिकारी इथं आल्यानंतर मोठ्या प्रमाणात पार्ट्या करतात, दारू पितात आणि हे जे संपूर्ण हा जे जंगल आहे या जंगलाची सुद्धा बेसुमार या ठिकाणी तोड केलेली आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळते. मोठ्या प्रमाणात अवैध या ठिकाणी वृक्षांची कत्तल केलेली आहे आणि अशा प्रकारे हा नंगा नाच या वन विभागामध्ये चालवलेला आहे आणि याला सर्व कारणीभूत आहेत वनपाल जाधव.
पर्यावरणाचं रक्षण ही फक्त घोषणाची गोष्ट राहिली आहे का? सातपुड्याचं जंगल वाचवायचं असेल तर भ्रष्टाचारावर कुणीतरी कारवाई करायला हवी. सातपुड्याच्या या हिरव्या पट्ट्यात जंगल संपतंय आणि जबाबदार मात्र मौनात आहेत. प्रतिनिधी सागरकुमार झनके, Adhunik Kesari, Buldhana.